जर तुमच्याही घरामध्ये जुन्या पाण्या साड्या असतील आणि जुने पाने परकर असतील ना, तर ते तुम्ही टाकून न देता त्यांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथं दोन जुन्या साड्या घेतलेल्या आहे. दोनही जुन्या साड्या अगदी व्यवस्थित एकाच म्हणजे एका सोबतच अशा गोल गुंडाळून घ्यायच्या आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि संपूर्ण साड्या गोल गुंडाळून घेतल्यानंतर ना शेवट जो काही साडीचा भाग उरलेला आहे तो अगदी मधोमधाचा खोचून द्यायचा आहे. त्यानंतर ना आपल्या घरामध्ये जे काही जुने पाने परकर किंवा पेटीकोट असते ना, तर तो पेटीकोट मी ते घेतलेला आहे आणि त्या पेटीकोटची उलटी बाजू आहे ना तिथं मधोमध एक ती रबर बँड लावून घेतलेला आहे. त्यानंतर ना परकरची सुईची बाजू ओपन करून घ्यायची. त्यानंतर ना जे काही आपण साडी गुंडाळून घेतली होती ना ती इथं आतमध्ये अशी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ना जो काही थोडासा परकरचा भाग राहिला शिल्लक राहिला, नाडीचा भाग शिल्लक राहिला तो इथं आपण व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर घरामध्येच एखादी ओढणी घ्यायची आहे. ओढणीची चार पदरी घडी करून ठेवली. त्यानंतर चार कोपऱ्यांची चार अशी गाठ बांधून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सोफा सेटवरती ठेवण्यासाठी छान असे एक पिलो नक्कीच बनवू शकता.